मतदानात महिलांचा टक्का वाढविण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी स्वीप कार्यक्रमाचा भाग या अंतर्गत गावागावात मतदान जनजागृतीसाठी रॅलीचे आयोजन करण्याचे आदेश दिले. मतदानात महिलांचा टक्का वाढविण्यासाठी पिंक फोर्स तयार करण्यात आली. त्याच्या माध्यमातून शनिवारी चांदूरबाजार शहरासह तालुक्यात पिंक फोर्स समितीच्या सदस्यांनी मतदान जनजागृती रॅली काढली. यात महसूल, पंचायत समिती, शिक्षण विभाग, बालविकास प्रकल्प विभागातील अधिकारी, महिला कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या मतदान जागृती मोहिमेअंतर्गत चांदूरबाजार तालुक्यात पिंक फोर्स निर्माण करण्यात आले. यामार्फत शनिवारी चांदूरबाजार तालुक्यात रॅलीचे आयोजन करण्यात आले व सर्व महिलांनी पिंक कॅप घालून मतदान जागृतीच्या घोषणा दिल्या. यात माझे मतदान माझा अधिकार, मतदान हा लोकशाहीचा आधारस्तंभ आदी घोषणांनी चांदूरबाजार शहर व तालुका दणाणले. तहसील कार्यालयापासून सुरू झालेली रॅली शहरातील मुख्य मार्गावरून मार्गक्रमित झाली. यात तहसीलदार गीतांजली गरड, गट विकास अधिकारी मोहन शृंगारे, गट शिक्षण अधिकारी वकार खान, बालविकास प्रकल्प कीर्ती खन्ना, महिला बचत गटातील महिला, मुख्याध्यापिका, शिक्षिका, महिला ग्रामसेवक, तलाठी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.